आपण पाहतात Muktidata News channel. Digras नगरपालिकेच्या निवडणुकीला आता रंग चढत असून इजाज खान नवाज खान यांनी आपलं पॅनल लढवण्याचं ठरवले आहे. ते स्वतः प्रभाग क्रमांक बारा ब मधून उभे राहणार असून इजाज खान नवाज खान यांची लोकप्रियता या वार्डामध्ये अधिक आहे. तर त्यांची पत्नी इशरत परवीन इजाज खां हिला त्यांनी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून उभे करण्याचे ठरवले आहे. तर प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये शिरीन अंजुम फिरोज खां ह्या उभ्या राहणार आहेत. इतरही प्रभागामध्ये उभे राहू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी इजाज खां नवाज खां यांच्याशी संपर्क साधावा असं त्यांनी सांगितले. दिग्रस नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी एस सी समाजाची महिला त्यांच्याकडे सशक्तपणे असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र हा पत्ता ते शेवटी ओपन करतील असे त्यांनी सांगितले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.